आज आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे नेमकं काय झालं होतं प्रकरण काय आज आम्ही वर्षान वर चौदा मी हॉटेल बंद आज शनिवारी कारण जे मानग्रस्त चालत त्याच्या दोनशे सत्तर जे लोक मेलेले आहेत एक आपल्याला रात्री काढल्या म्हणून मी आज हॉटेल बंद ठेवलं त्या कारणामुळं त्या हॉटेल कारणामुळं बंद आज आम्ही घरी गेलो आमचं आहे खाली तिथे गेल्यानंतर आज जेवण बसल्यानंतर परत आज अजून दोन दोघा जणां तोडफोड अजून चालू केली आज मग आम्हाला जात जात एक मोटरसायकल मालक जावा तोडफोड अजून चालू केली आज बी अजून सहा बिहार फोडले माझे मग आणि अजून जेव्हा मारण्याची धमकी चालू आहे आमच्या पशीच का की हॉटेल बाकी शिरवायला का दिसायला कष्ट करून पुढं चालल्यामुळं या कशामुळं ते आम्हाला काय कळा नाही आमची एक मागणी घ्यायची कठोर कारवाई करून केस तरी केलेली घेतलेली आहे आणि आपण लावलेल्या पोलीस गाडी आलेली आहे पोलिसांचं भरपूर सहकार्य झालेलं तर काही नाही आपलं फोन लावले गाडी आलेली आहे गाडी आलेली तर आरोपी आणलेले आरोपी घेऊन आलेले काही नाही साथ दिलेले पोलिसांनी आपल्याला पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आहे आणि परिषदांना आमच्यावर लक्ष ठेवून राहावं आज आमच्या जीवनाला धोका निर्माण झाल्यानंच आहे कांद्याचे नुकसान किती रुपयाचं झालेलं आहे आज एक हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे दुसरी घटना आपल्याच हॉटेलला टार्गेट का केलं जात आहे तीच मी हॉटेल बाकीशीला टार्गेट काय केलं जात आहे तीच नाही मला आम्ही नॉरोबर कष्ट करून आज खायला लागतो चोऱ्या करून तर खात नवाजा आज कष्ट करून खातो आम्ही भरपूर आज सकाळी सहा वाजता उठतो दहा वाजता हॉटेल बंद केलं तरी आम्हाला सगळं गोळा करून घरी जायला एक वाजते तवाजा होतो आम्ही एकटाय तरी इतकं कष्ट करून सगळे सोडून आमच्यावरच फक्त विचार काम होऊन आम्ही लय लईज पण द्यायला गेल्या बऱ्याला होतं आमचा म्हणला लागतो त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई करून जरा परशेद्यानं आमच्यावर लक्ष द्यावं हेच आमची मागणी आरोपी कोण आहे ते काय आहे याबाबत काय माहिती आरोपी आज पकडून दिलेत रेड आणि पकडलं कॅमेऱ्यात दिसली होती तिथंच होते आरोपी तिथं शेटत होते कुठले आहेत काय आरोपी काय माहिती एक तुळजापूरचा आहे मग एक बाहेर चकडून माहिती